अजित पवारांसंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर येते. बारामती लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजित पवार हे नेमके आहेत तरी कुठे, असा सवाल सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. कारण मुंबईतील मोदींच्या रोड शो मध्ये सुद्धा अजितदादांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळालंय. तर मोदींच्या इतर दौऱ्यामध्ये देखील शिंदे फडणवीस हजर होते, मात्र अजित पवार काही दिसत नव्हते. तब्येत ठीक नसल्याचं कारण देत अजित पवार मोदींच्या रोड शोला उपस्थित नव्हते, मात्र त्यांची गैरहजेरी सध्या चर्चेचा विषय बनतीये. दरम्यान नेमक्या कुठल्या कार्यक्रमांमध्ये अजित पवार गैरहजर होते आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर धाराशिवकडे अजित पवारांनी पाठ फिरवली, मात्र बारामतीतच त्यांनी ठाण मांडल्याचं पाहायला मिळालं. दिंडोरीमधील सभेत सुद्धा दादांऐवजी भुजबळच उपस्थित होते. तर कल्याणच्या सभेमध्ये सुद्धा दादांऐवजी सुनील तटकरे यांची उपस्थिती पाहायला मिळाली आहे. तर तिकडे वाराणसीमध्ये मोदींनी अर्ज भरला, तिथे सुद्धा दादा गैरहजर होते, प्रफुल्ल पटेल त्या ठिकाणी हजर होते. तर नाशिकच्या मोदींच्या सभेमध्ये सुद्धा दादांऐवजी भुजबळच दिसले. यासह मुंबईत सुद्धा मोदींचा रोड शो होता, तिथे सुद्धा दादा गैरहजरच होते.
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आहे सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.